नमस्कार मित्रांनो, मी आहे एस जे आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sulbha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण आज आपण आपल्या सर्वात महत्त्वाच्या संपत्तीबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे आपलं आरोग्य. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जीवनात आपण अनेकदा आरोग्याकडे दुर्लक्ष करतो, पण हेच दुर्लक्ष नंतर मोठ्या समस्यांना आमंत्रण देतं. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक सविस्तर आरोग्य मार्गदर्शन घेऊन आले आहे, ज्यामध्ये मी निरोगी राहण्यासाठी सात सोप्या पण प्रभावी सवयी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सवयी म्हणजे तुमच्या रोजच्या आयुष्यात समाविष्ट केल्यास तुम्हाला काहीच दिवसात मोठा फरक जाणवेल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक आहे योग्य पाण्याचे नियोजन आणि महत्त्व. सर्वात आधी आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी. आपल्या शरीराचा सत्तर टक्के भाग पाण्याने बनलेला आहे, म्हणूनच दिवसभर योग्य प्रमाणात पाणी पिणं खूप गरजेचं आहे. सकाळी उठल्याबरोबर एक किंवा दोन ग्लास कोमट पाणी पिणे हा उत्तम उपाय आहे. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, चयापचय क्रिया सुधारते आणि आतड्यांची हालचाल व्यवस्थित होते. जेवणापूर्वी आणि जेवणानंतर जेवण करण्याच्या तीस मिनिटे आधी एक ग्लास पाणी प्या. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि जास्त खाण्यापासून बचाव होतो. जेवण झाल्यावरती लगेच पाणी पिण्याऐवजी तीस मिनिटांनी पाणी प्या. एका प्रौढ व्यक्तीसाठी दिवसातून साधारणतः आठ ते दहा ग्लास पाणी पिणं आवश्यक आहे. तुम्ही तुमच्याजवळ पाण्याची बाटलीही ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. तुम्ही साध्या पाण्याव्यतिरिक्त लिंबू पाणी, आले पाणी, जिरे पाणी किंवा धनिया पाणी पिऊ शकता. यामुळे तुमच्या शरीराला जास्त फायदा होईल आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. नंबर दोन आहे आरोग्यदायी नाश्त्याचे महत्त्व आणि नियोजन. बरेच लोक घाई गडबडीत नाश्ता करत नाहीत, पण ही सर्वात मोठी चूक आहे. नाश्ता हा दिवसातील सर्वात महत्त्वाचं जेवण आहे, जो तुमच्या शरीराला दिवसभर ऊर्जा देतो. तुमच्या नाश्त्यामध्ये प्रोटीन्स, फायबर आणि चांगले कार्बोहायड्रेट्स यांचा समावेश असावा. तुम्ही पोहे, उपमा, अंड्याचा आमलेट, इडली सांबर, डाळ शिरा किंवा एक वाटी फळ आणि सुकामेवाही खाऊ शकता. तसेच नाचणी, ज्वारी, बाजरी अशा पौष्टिक धान्यांपासून बनवलेले पदार्थही तुम्ही घेऊ शकता. नाश्ता केल्याने तुमच्या शरीराला दिवसभर ऊर्जा मिळते आणि कामात लक्ष केंद्रित होतं. त्यामुळे नाश्ता कधीही चुकवू नका. नाश्ता सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान करणे योग्य आहे. नंबर तीन म्हणजे नियमित व्यायाम आणि शरीराची हालचाल. आजच्या बैठ्या जीवनशैलीमुळे अनेक आजार वाढत आहेत, पण यावर सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे व्यायाम. यासाठी तुम्हाला जिममध्ये जाण्याची गरज नाही. रोज फक्त तीस मिनिटे चालणं, जॉगिंग करणं किंवा सायकलिंग करणं पुरेसं आहे. तुम्ही घरातच काही सोपी योगासनंही करू शकता, जसं की सूर्यनमस्कार, प्राणायाम, मेडिटेशन किंवा काही स्ट्रेचिंगचे व्यायाम. याचे अनेक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर मिळतील.
तुम्ही लिफ्टऐवजी जिन्याचा वापरही करू शकता. तसेच बस स्टॉपपासून थोडं आधी उतरून घरापर्यंत चालत जा. यामुळे तुमच्या शरीराची थोडी हालचालही होईल. चौथी सवय म्हणजे पुरेशी आणि शांत झोप. आपण दिवसभर काम करतो, पण आपल्या शरीराला आराम देणं तितकंच महत्त्वाचं आहे. पुरेशी झोप घेतल्याने शरीर पुन्हा चार्ज होतं आणि मन शांत राहतं. एका प्रौढ व्यक्तीसाठी रोज सात ते आठ तास शांत झोप घेणं आवश्यक आहे. झोपण्यापूर्वी अर्धा तास मोबाईल, टी व्ही किंवा इतर स्क्रीनपासून दूर राहा. एक शांत आणि सुखद वातावरण तयार करा. तुम्ही एक कप हळदीचं दूध दूधही पिऊ शकता. यामुळे शांत झोप लागते. रात्री लवकर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. पाचवी सवय म्हणजे मानसिक आरोग्य आणि सकारात्मक विचार. केवळ शारीरिक आरोग्यच नाही, तर मानसिक आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे. आपलं मन शांत आणि आनंदी असेल तर आपलं आरोग्य आपोआपच चांगलं असतं. रोज सकाळी दहा ते पंधरा मिनिटे शांत बसून ध्यान करा. यामुळे मन शांत होतं, ताण कमी होतो आणि एकाग्रता वाढते. तुम्हाला आवडेल असा एखादा छंद जोपासा, जसे की चित्र काढणे, संगीत ऐकणे किंवा एखादं पुस्तक वाचणे. यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. सहावी सवय म्हणजे योग्य आहार आणि पौष्टिक जेवण. आपण काय खातो याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतो, म्हणून संतुलित आणि पौष्टिक आहार घेणं आवश्यक आहे. तुमच्या जेवणामध्ये भाकरी, चपाती, भाजी, डाळ आणि सॅलड याचा समावेश करा. भूक लागल्यास चिप्स किंवा बिस्किटांऐवजी फळं, सुकामेवा किंवा शेंगदाणे खा. बाहेरचं तळलेलं आणि मसालेदार अन्न टाळा. घरचं साधं आणि पौष्टिक जेवण घ्या. सातवी सवय म्हणजे आभार आणि कृतज्ञता व्यक्त करा. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे. रोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या आयुष्यात असलेल्या चांगल्या गोष्टींसाठी देवाचे किंवा निसर्गाचे आभार माना. यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळेल. मित्रांनो, या आहेत निरोगी आणि आनंदी जीवनशैलीसाठी सात महत्त्वाच्या टिप्स. या सवयी तुमच्या रोजच्या आयुष्यात नक्की वापरून पहा आणि काहीच दिवसात तुम्हाला याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या काही आरोग्य टिप्स असतील तर त्याही शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखी माहितीसाठी Sulbha's corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.